तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आज 21 नोव्हेंबर, तर आजपासून संजय गांधी निराधार अनुदान योजना श्रावणबाळ दिव्यांगांचे पैसे खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर आज रात्री 9 वाजेपर्यंत सर्वांच्याच खात्यामध्ये आज संजय गांधी निराधार अनुदान योजना श्रावणबाळ पैसे वाटप इथं सुरू झालेलं आहे. तर आज सकाळपासूनच जे काही नागरिकांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आज 21 नोव्हेंबर रोजी संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे काही जिल्ह्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता तुमच्या खात्यामध्ये 1500 जमा झाले की 2500 हे कमेंट करून नक्की सांगायचं आहे. तर आता वाटप इथं सुरू झालेलं आहे. तर यामध्ये पुण्यामध्ये वाटप सुरू झालेलं आहे. ज्यांना कोणाला पैसे इथं बंद झालेले आहे किंवा तुम्हाला पैसे इथं मिळालेले नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर आपण शेवटच्या माहितीमध्ये आपण जाणून घेणार आहोत ते की तुम्हाला पैसे मिळाले नाही तर तुम्हाला काय करायला पाहिजे. तर पुण्यामध्ये वाटप सुरू झालेलं आहे. नाशिकमध्ये सुद्धा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. जळगावमध्ये सुद्धा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. नगरमध्ये सुद्धा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. धुळेमध्ये सुद्धा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. नंदुरबारमध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये, हिंगोलीमध्ये आणि बीडमध्ये, त्यानंतर लातूर. तर आता ज्यांना कोणाला संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा फॉर्म भरायचा असेल, श्रावणबाळ दिव्यांग, तर यांनी लगेच अर्ज करा. नवीन फॉर्म इथं सुरू झालेले आहे. फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. तर लातूर, बीड, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, नंदुरबार, धुळे, नगर, जळगाव, नाशिक, पुणे तर या जिल्ह्यांमध्ये फॉर्म भरणे सुरू झालेलं आहे. त्यानंतर येते आपलं सोलापूर. सोलापूरमध्ये सुद्धा फॉर्म भरणे सुरू आहे. त्यानंतर इथं पैसे वाटपसुद्धा सुरू झालेले आहे. सातारामध्ये प्रतीक्षा आहे, म्हणजे वाटप आता दुपारपासून इथं होणार आहे. त्यानंतर सांगलीमध्ये सुद्धा दुपारपासून वाटप इथं होणार आहे, जे की आज 21 नोव्हेंबर, तर आजपासूनच खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. त्यानंतर कोल्हापूर, कोल्हापूरमध्ये सुद्धा आज दुपारी 2-1च्या समोर इथं पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. आता रत्नागिरी म्हणजे आज सकाळपासूनच पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. सिंधुदुर्गमध्ये सुद्धा आज दुपारी 1 वाजल्यापासून पैसे इथं जमा होतील. मुंबईमध्ये आज सकाळपासूनच वाटप इथं सुरू झालेलं आहे. ठाणेमध्ये सुद्धा आज सकाळपासूनच वाटप सुरू झालेलं आहे. पालघरमध्ये सुद्धा आज सकाळपासूनच वाटप सुरू झालेले आहे. रायगडमध्ये सुद्धा आजपासूनच वाटप इथं सुरू झालेलं आहे. अमरावतीमध्ये आज दुपारपासून पैसे इथं खात्यामध्ये जमा जाईल. तर रात्री 9 वाजेपर्यंत सर्वांच्याच खात्यामध्ये पैसे इथं जमा होईल. अकोल्यामध्ये सुद्धा वाटप इथं सुरू झालेलं आहे. बुलढाण्यामध्ये आज दुपारपासून पैसे वाटप इथं सुरू होईल. तर काहीच्या खात्यामध्ये आता सकाळपासूनच जमा होतील, तर काहीच्या खात्यामध्ये 1-1:30च्या दरम्यान इथं जमा होणार आहे. तर रात्री 9 वाजेपर्यंत सर्वांच्याच खात्यामध्ये जमा होईल. तर आपण सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, अमरावती, अकोला, यवतमाळ. त्यानंतर इथं बुलढाण्यामध्ये सुद्धा आज दुपारपासून होईल. वाशिममध्ये सुरू झालेलं आहे. यवतमाळमध्ये सुद्धा आज सकाळपासूनच सुरू झालेलं आहे. त्यानंतर नागपूरमध्ये सुद्धा आजपासूनच सुरू झालेलं आहे, म्हणजे आज सकाळपासूनच. भंडारामध्ये दुपारपासून 12च्या नंतर इथं जमा होण्यास सुरुवात होणार आहे.
त्यानंतर गोंदियामध्ये सुद्धा 12च्या सुमारामध्ये इथं जमा होण्यास सुरुवात होणार आहे. चंद्रपूरमध्ये सकाळपासूनच सुरू झालेलं आहे. गडचिरोलीमध्ये आज 1:30 वाजल्याच्या सुमारामध्ये सर्वांच्याच खात्यामध्ये संजय गांधी, दिव्यांग, श्रावणबाळ इत्यादी जी काही योजना आहे ज्यांच्या आता 1500, आता त्याचा जो काही नवीन GR इथं आलेला होता की 1500वरून त्यांच्या निधीमध्ये थेट 1000 रुपये वाढ करण्यात आली होती, 1500च्या ऐवजी 2500 रुपये. ऑक्टोबरपासून जो काही लागू होणारा GR होता त्या देखील लागू झालेला नाही. बरेच जणांचे कमेंट्स आले की 1500 जे काही 2500च्या ऐवजी 1500च खात्यामध्ये इथं जमा झालेले आहे. त्यानंतर आता पैसे जमा झाले नाही तर काय करायचे आहे? सर्वप्रथम तुम्ही महाडीबीटी किंवा तुम्ही ऑफिशियल पेजवरती PFMSवरती जाऊन चेक करू शकता की DBT status. तर DBT स्टेटसमध्ये तुम्ही चेक करून टाका तुमचा आधार नंबर कोणता लिंक आहे ते आधार नंबर तुम्हाला टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर तुम्हाला एक आधारवरती एक OTP येईल. आधार जो काही मोबाईल नंबर लिंक आहे तर तिथून तुम्ही कोणते हप्ते किती खाते जमा झाले ते चेक करू शकता. समाज कल्याण कार्यालयात अर्ज जे काही क्रमांक चौकशी करायचे आहे. बँक सर्व्हरचा समस्या असल्यास 24 ते 48 तासाच्या आत तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. त्यानंतर कोणाला पैसे मिळणार आहे? तर आता जे काही जिल्हा समाज कल्याण विभागाकडून मंजूर झालेले लाभार्थी म्हणजे ज्यांना हप्ता रेग्युलर इथं मिळत आहे, रेग्युलर पैसे महिन्याला महिना मिळत आहे, खाते लिंक असणे आवश्यक आहे, म्हणजे त्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक असणे आवश्यक आहे. DBT स्थिती जे काही सक्सेस असणे आवश्यक आहे. बँक सर्व्हर चालू असल्यास खात्यामध्ये प्रथमच क्रेडिट येतं होणार आहे. तर आज सकाळपासूनच खात्यामध्ये जे की पैसे जमा होण्यास सुरू झालेले आहे. तर आता जो काही GR इथं आलेला होता 1500च्या ऐवजी 2500 रुपये, तर आता काही जिल्ह्यांमध्ये किती रुपये जमा झाले ते कमेंट करून नक्की सांगायचं आहे. ही योजना अशा व्यक्तींसाठी आहे, विधवांसाठी, दिव्यांग व्यक्ती, निराधार वृद्ध, अनाथ, गंभीर आजाराग्रस्त लाभार्थी या सर्वांना 2500 रुपये जी काही आर्थिक मदत जी काही नवीन GRनुसार. परंतु आता तुमच्या खात्यामध्ये किती जमा झाले ते कमेंट करून नक्की सांगा. योजनेचा लाभ कोणाला मिळणार आहे, कोणाला मिळतो? तर वय 18 ते 65 वर्षावरील, त्यानंतर इथं उत्पादन जे काही वार्षिक उत्पन्न तुमचं कमी असणे आवश्यक आहे, तुमच्या खात्याला आधार लिंक असणे आवश्यक आहे. त्यानंतर स्थानिक समाज कल्याण करून मंजुरी मिळणे आवश्यक आहे. जे काही कागदपत्रे आहे त्यामध्ये तुम्हाला तुमचं आधार कार्ड, बँकेचं पासबुक, रेशन कार्डचे झेरॉक्स, त्यानंतर उत्पन्नाचा दाखला, तर फोटो इत्यादी डॉक्युमेंट्स तुम्हाला इथे लागणार आहे. पैसे थांबण्याचे मुख्य कारण कोणते आहे? तर सर्वप्रथम तुमचा आधार अपडेट नाही. आधार अपडेट नसल्यामुळे तुम्हाला पैसे इथं मिळणार नाही, किंवा तुमचं जे काही खाते बंद म्हणजे इनॅक्टिव्ह असेल, बँक शाखा बदललेली असेल, त्यानंतर दस्तऐवज पडताळणी प्रलंबित असेल, लाभार्थ्यांची माहिती मिसमॅच असेल म्हणजे माहितीमध्ये काही बदल झालेला असेल. नवीन अपडेट म्हणजे नोव्हेंबर जे काही पेमेंट आजपासून सर्वांच्या खात्यामध्ये, आज 21 नोव्हेंबर तर आजपासून लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात. काही जिल्ह्यांमध्ये आजपासून 2500 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता पुणे, नाशिक, नगर, धुळे, पुणे, मुंबई, ठाणे यासारख्या जिल्ह्यांमध्ये वाटप सुरू झालेलं आहे. तर सुरू होणे ठेवण्यासाठी काय करायचे आहे तुम्हाला, दरवर्षी तुम्हाला तुमची पडताळणी व्यवस्थित आहे की नाही, हयातचा वगैरे दाखला जर कुठे द्यायला लागतो ते तुम्हाला तहसीलमध्ये नेऊन द्यायचा आहे. मोबाईल नंबर, आधार कार्ड, तर आधारला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे. वरच्यावर तुम्ही आधार तुमचा अपडेट करत राहायचं आहे वर्षाला किंवा 2 वर्षाला. नाव, जन्मतारीख यामध्ये जे काही सुधारणा करणे, तर तुमचं काही यामध्ये बदल असेल तर करून घ्या. तर अशा सब्जेक्टसाठी आज 21 नोव्हेंबर तर आजपासून लाभार्थ्यांच्या रात्री 9 वाजेपर्यंत सर्वांच्या खात्यात संजय गांधी निराधार अनुदान योजना दिव्यांग सर्वांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. तर लगेच चेक करा.